नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्तात पोलिंग पार्ट्या मतदान केंद्रावर पोहोचल्या, तर अतिदुर्गम भागात पोलिंग पार्ट्यांना भारतीय हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरच्या मदतीनं नेण्यात आलं. मात्र त्याही पुढे या पोलिंग पार्ट्यांना पायी जावं लागलं. गुरुवारी दिवसभर कडेकोट पोलीस बंदोबस्तात शुक्रवारी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागात उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रांवर पोलिंग पार्ट्यांना सुरक्षितपणे पोहोचवण्यात आलं. या कामासाठी भारतीय हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरचा वापर करण्यात आला. बहुतेक मतदान केंद्र पायी पोचता येतील अशा ठिकाणी आहेत. अशा मतदान केंद्रांवर सुरक्षा दलांनी एअर लिफ्टिंगनंतर पोलिंग पार्ट्यांना पायी नेण्याचं काम केलं. गुरुवारी सायंकाळी उशिरापर्यंत जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदान पार्ट्या सुरक्षितपणे पोहोचवण्यात आल्या. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, आरमोरी आणि अहेरी तसंच गोंदिया जिल्ह्यातील आमगाव विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान पार पडेल. तर चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी आणि चिमूर भागातील मतदान केंद्रावर सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान पार पडेल.